ओम शांती. आज आहे 24-५-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, अमृत वेलेला आपल्या बाकी सर्व संकल्पांना लॉकअप अर्थात बंद करून एका बाबांची प्रेमाने आठवण करा. बाबांशी गोड गोड रूह रिहान करा. प्रश्न आहे, तुम्हा मुलांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थ आहे. अर्थसहित शब्द कोण बोलू शकतो? उत्तर आहे, जो देही अभिमानी आहे तोच प्रत्येक बोल अर्थसहित बोलू शकतो. बाबा तुम्हाला संगमावर जे काही शिकवतात ते अर्थसहित आहे. देह अभिमानामध्ये येऊन मनुष्य जे काही बोलतात ते सर्व अर्थाशिवाय अनर्थ आहे. त्यापासून कोणतेही फळ मिळत नाही, फायदा होत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, पुरुषार्थ करून आपल्या भविष्य कमाईमध्ये तत्पर व्हायचे आहे. ड्रामामध्ये असेल तर करू असे म्हणून पुरुषार्थहीन बनायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, पूर्ण दिवसभरामध्ये जी काही पापे होतात किंवा कोणाला दुःख दिले तर नोट करायचे आहे. सच्चाईने बाबांना ऐकवायचे आहे. साफ दिल बनून एका बाबांच्या आठवणीद्वारे सर्व हिशोब चुकतू करायचे आहेत. आजचे वरदान, ताज आणि तख्तला सदैव कायम ठेवणारे निरंतर स्वतः योगी भव. स्पष्टीकरण आहे, वर्तमान समयी बाबांद्वारे सर्व मुलांना ताज आणि तख्त मिळते. आताचा हा ताज आणि तख्त अनेक जन्मांसाठी ताज तख्त प्राप्त करवितो. विश्व कल्याणाच्या जबाबदारीचा ताज आणि बापदादांचे दिलतख्त सदैव कायम राहावे तर निरंतर स्वतः योगी बनाल. त्यांना कोणत्याही प्रकारची मेहनत करण्याचा प्रश्नच नाही, कारण एकतर जवळचे नाते आहे, दुसरे प्राप्ती अखूट आहे. जिथे प्राप्ती असते तिथे आठवणही आपोआपच येते. स्लोगन आहे, प्लेन बुद्धीने प्लॅनला प्रॅक्टिकलमध्ये आणा तर सफलता सामावलेली आहे. ओम शांती.